शुक्रवारी जालन्यात जनआक्रोश मोर्चा होणार आहे. देशमुख आणि सूर्यवंशींना न्याय मिळण्यासाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलंय. छत्रपती संभाजी महाराज उद्यानापासून सकाळी 11 वाजता या मोर्चाला सुरुवात होईल. जनआक्रोश मोर्चा केला जाणार आहे. वैभवी देशमुख, धनंजय देशमुख, संभाजीराजे छत्रपती या मोर्चाला उपस्थित राहणार आहे. त्याचबरोबर आमदार सुरेश धस, संदीप क्षीरसागर, राजेंद्र कोंढरे, विजयकुमार घाटगे देखील या मोर्चाला उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. जनआक्रोश महामोर्चासाठी जिल्ह्यातील तालुक्यातील सर्व जाती धर्मातील बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांकडून केलंय. त्यांच्याशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांनी.
संतोष देशमुख व सुरेश सूर्यवंशी या दोन्ही कुटुंबाला जे आहे ते न्याय मिळावे यासाठी उद्या जालन्यामध्ये मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. उद्या सकाळी 11 वाजता या मोर्चाला जी आहे ती सुरुवात होणार आहे. ते सर्व पक्षीय नेत्यासह पदाधिकारी संघटना ज्या आहेत त्या देखील या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. तर उद्याचा मोर्चा कसा असणार आहे हे आपण आयोजकांकडून जाणून घेण्याचा प्रयत्न करू. काय सांगाल, कसं नियोजन उद्या मोर्चाचं असणार आहे?
उद्या मोतीबागजवळ छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून पोलीस अधीक्षक कार्यालय, उड्डाणपूल मार्गे जिल्हाधिकारी कार्यालय ते अंबड चौफुली या ठिकाणी शोकसभा होईल. या शोकसभेमध्ये स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांची मुलगी वैभवी देशमुख हिच्या हस्ते सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत प्रशासनाला निवेदन देण्यात येणार आहे.
राजकीय नेते म्हणून असं आम्ही कोणाला निमंत्रित केलं नाही, पण ही जी घटना घडली ही घटना अत्यंत क्रूर आहे. त्यामुळे सर्व समाज, सर्व जाती धर्मातील नेत्यांना, सर्व पक्षीय नेत्यांना आम्ही तसं आवाहन केलेलं आहे. त्यांनी त्यांच्याकडून निरोप आलेले आहेत. या मोर्चाला जवळपास बाहेरून येणारी जी मंडळी आहे, ज्यांचे ज्यांचे उत्स्फूर्त प्रतिसाद ते स्वतःहून येत आहेत.
तपास पूर्ण व्हावा, त्या आरोपींना कठोरात कठोर शिक्षा मिळावी आणि अशी जरब बसावी की येणाऱ्या काळात कुणी खंडणी मागितली नाही पाहिजे, कुणी अपहरण केलं नाही पाहिजे आणि कुणी हत्या करण्याचा तर प्रयत्न नक्कीच नाही केला पाहिजे. अशा पद्धतीची शिक्षा होण्यासाठी उद्याचा हा आमचा मोर्चा आहे.
परभणीचे घटनेतले जे अधिकारी होते, ज्यांनी त्यांना पोलीस कस्टडीमध्ये मारहाण केली, त्यांना निलंबित नव्हे तर बडतर्फ करण्यात यावं आणि त्या कुटुंबियांना आर्थिक मदत तसेच त्यांना शासकीय सेवेमध्ये त्यांच्या कुटुंबातल्या एका सदस्यांना घ्यावं. आणि बीड जिल्ह्यातील जे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली, त्या हत्येतील जे मास्टर माइंड असतील त्यांना या खुनाच्या गुन्ह्यामध्ये आरोपी करून हे जलद गती न्यायालयामध्ये हा खटला चालवून त्यांना तात्काळ फाशी देण्यात यावे.
संतोष देशमुख असतील किंवा सूर्यवंशी असेल यांच्या कुटुंबाला जी आहे ती सरकारने आता 1 कोटीपेक्षा अधिक आर्थिक मदत जी आहे ती जाहीर करावी अशी या उद्या जनआक्रोश मोर्चातून आता मागणी जी आहे ती सरकारकडे करण्यात येणार आहे. कॅमेरा पर्सन मिश्रासह विजय झिडे, जालना.